नमस्कार मित्रांनो, गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आलोय आज sawantwadiला सार्वजनिक गणपती आणि घरगुती गणपती पाहण्यासाठी. स्टार्टिंगला पोचलो तळ्यावर. पाऊस भरपूर पडल्यामुळे तळं पाण्याने तुडुंब भरलं होतं. आणि मी आज पाचव्या दिवशी sawantwadiला पोचलो तर नगरपालिकेने त्याची गणपती विसर्जनाची भव्य तयारी केली. लायटिंग असू दे किंवा एक नवीन त्यांनी तोफसुद्धा आणली होती. म्हणजे जसा गणपती विसर्जनाला येईल तशा या तोफेतून फुलाची पुष्पवृष्टी त्यांच्यावर करणार आहेत. आणि ही जी दिसते ना समोर निळ्या कलरची बोट, त्या बोटीतून गणपती पुढे नेतात आणि मग तिथून मग मध्ये जाऊन तिथे विसर्जन केलं जातं. लायटिंग आणि फुलांचा देखावा मस्तच केला होता नगरपालिकेने. आणि काही प्रमाणात खर्च हा केलाच जातो. साफसफाईसुद्धा खूपच चांगली होती. संध्याकाळी दीपक केसरकर येणार होते आणि मी हा अपलोड करतो तोपर्यंत आज सातवा दिवस आहे. पाचव्या दिवशी विसर्जन झालेलं आहे, पण मला थांबता आलं नाही विसर्जनाला, कारण माझा सुद्धा 5 दिवसाचा गणपती होता. बंदोबस्तासाठी पोलीस, ट्रॅफिक पोलीस हे होतेच, पण पाचव्या दिवशी पावसाने संपूर्ण आकाश भरलेलं होतं, म्हणजे पाऊससुद्धा आज येणार होता. तळं बघून झालं आणि लगेच मी निघालो त्याच्या समोरच असलेल्या चढावरून चितार आळीमध्ये. चितार आळीमध्ये स्टार्टिंगला भव्य बोर्ड लावला होता, कमान लावली होती आणि लायटिंगसुद्धा जबरदस्तच होतं. sawantwadiची हीच जागा आहे जिथे फेमस लाकडी खेळणी, लाकडाचे साहित्य जसं पाट, आडाळा, माटीचं सामान, हे सगळं लाकडी सामान, लाकडी फळं ही इथेच मिळतात. ती हीच जागा म्हणजे चितारआळी. आणि त्याच्या बाजूलाच आहे चितारआळीचा सार्वजनिक गणपती. हा 11 दिवस गणपती असतो. विठ्ठल आणि विठ्ठलाच्या समोर गणपती बाप्पा.
सुस्वागतम सुस्वागतम. sawantwadi सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चितारआळीचा राजा उभा बाजार या उत्सव मंडळातर्फे दर्शनास आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही आपल्यासमोर जो चलचित्राचा देखावा सादर केलेला आहे तो मार्कंडेय जन्म या कथेवर आधारित आहे.
पत्नी सहित महामुनि मरकंडु को कोई संतान नहीं थी। उन्होंने पत्नी सहित कठोर तप करके भगवान शंकर को संतुष्ट किया। प्रसन्न होकर भगवान शंकर ने कहा,
तुम्हें पुत्र प्राप्ति होगी, परंतु यदि गुणवान, यशस्वी, परम धार्मिक, ज्ञान संपन्न पुत्र चाहते हो तो उसकी आयु केवल 16 वर्ष की होगी। अगर उत्तम गुणों से हीन अधर्मी पुत्र चाहते हो तो वो चिरंजीवी होगा।
इस पर धर्मात्मा मृकुंडु मुनि ने गुण संपन्न पुत्र की इच्छा प्रकट की, भले ही उसकी आयु छोटी क्यों न हो। भगवान शिव वरदान के अनुरूप मृकुंडु मुनि के आश्रम में मार्कंडेय नामक बड़े ही तेजस्वी और सुंदर पुत्र का जन्म हुआ। जब मार्कंडेय की आयु का 16वां वर्ष आरंभ हुआ, तब भगवान शंकर जी की बात याद करके मुनि मृकुंडु और पत्नी बड़े ही व्याकुल हो उठे।
मार्कंडेय विधि पूर्वक अपने ही नाम से शिवलिंग की स्थापना करके पूजा करने लगे।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
पूजा के अंत में भगवान शंकर के मृत्युंजय स्तवन का पाठ करके वो शिव को संतुष्ट करने लगे। 16 वर्ष का अंतिम दिन आ गया। मृत्यु को साथ लिए बड़े ही विकराल रूप में काल देवता प्रकट हुए।
ब्राह्मण, तुम्हारा अंतिम समय आ चुका है। अपनी पूजा बंद कर और चल मेरे साथ।
महात्मन, अब मैं भगवान शिव जी के पूजा पाठ में तल्लीन हूं। मेरे महास्तोत्र पाठ पूर्ण हो जाने के पश्चात आप मुझे अवश्य ले जाएं।
अरे दुर्बुद्धि ब्राह्मण, मृत्यु को टालने का प्रयास ना कर। <laughs>
महात्मन, आप क्रोधित ना हो। मैं आपके कार्य में बाधा लाने का कोई प्रयास नहीं कर रहा था। मैं तो बस आपसे विनती कर रहा हूं कि कुछ क्षण आप प्रतीक्षा करें।
प्रतीक्षा? तू मुझसे प्रतीक्षा करवाएगा?
महात्मन, मेरा हेतु आपकी मर्यादा का उल्लंघन करना बिल्कुल नहीं था। यदि कोई मैंने असत्य बात न की हो तो इस सत्य के प्रभाव से भगवान शिव स्वयं मेरी रक्षा करेंगे।
तो तू इस तरह नहीं मानेगा। अब मेरा बल और पराक्रम देख, मैं अभी तुझे अपना ग्रास बनाता हूँ। <laughs> रुक जाओ महाकाल, इतने कठोर न बनो। असंभव, इसका अंतकाल आ चुका है। इसकी मृत्यु को तुम टाल नहीं सकते। अगर अपने दास को बचाना चाहते हो तो बचा लो। <laughs>
काल देवता, मैं जानता हूँ तुम्हारे कार्य में बाधा लाना नियति के नियमों का उल्लंघन है, किंतु तुम्हें अपने बल पर गर्व हो चुका था और इसी गर्व से प्रभावित तुमने मेरा अपमान किया है। इस दंड की उपेक्षा मैं मार्कंडेय को दीर्घायु प्रदान करता हूँ और तुम्हें लौट जाने की आज्ञा देता हूँ। गणेश भक्तों, जिस तरह शिवजी ने मृकंडु मुनि का दुख दर्द दूर किया और मार्कंडेय को दीर्घायु दिया, उसी तरह से हम आप सबको भी दीर्घायु प्राप्त हो, यही हम गणेश जी से प्रार्थना करते हैं।
हा गणपती पाहून झाल्यावर आम्ही निघालो घरगुती गणपती बघायला, जो आहे हा बिल्डिंगमध्ये हा पहिला गणपती आहे आणि हा असतो 5 दिवस गणपती. दरवर्षी हा गणपती पाहण्यासाठी मी येतच असतो. लहानसा 2 फुटाची मूर्ती आहे, देखावा सुंदर आहे, फुलांची आरास सुद्धा सुंदरच आहे आणि हा गणपती आज जाणार आहे. हा गणपती पाहून झाल्यावर मी निघालो बाजूच्या शेजारी असलेल्या आणि एका गणपतीकडे, पण मध्येच झाला कॅमेऱ्याचा ISO खराब. तो ISO व्यवस्थित करेपर्यंत काही मिनिटं गेली, पण शेवटी तो झाला, ठीकठाक झाला आणि मग निघालो आम्ही बाजूच्या गणपतीकडे. हा गणपती असतो तळघरामध्ये.
आणि हा गणपती आहे 11 दिवसाचा आणि 10व्या दिवशी असते सत्यनारायणाची पूजा आणि 11व्या दिवशी धूमधडाक्यात विसर्जन. तर हा गणपती मी ज्यावेळी पोचलो त्यावेळी देखावा बंद होता, हलता देखावा आहे. हा जो पाठीमागे त्रिशूल आहे तो जरा जरा हलतो आणि शंकराचा जो उजवा हात आहे जो आशीर्वाद देतो तो वर खाली होतो. पण मी पोचलो त्यावेळी लोक जेवत होती सगळीजण, त्यामुळे काय झालं की देखावा बंद होता, त्यामुळे फक्त गणपती पाहिला आणि काय बाहेर आलो. हा गणपती पाहून झाल्यावर तिथेच त्यांच्याच बाजूला शेजाऱ्यांकडे असलेला आणि एक गणपती पाहायला गेलो. हा गणपती होता 5 दिवसाचा. घरावर लावला आहे त्रिशूळ, पण आतमध्ये आहे गणपती बाप्पा. 5 दिवसानंतर म्हणजे आजच, आज संध्याकाळी तळ्यामध्ये याचं विसर्जन होणार आहे. गणपती खूपच चांगला दिसायला सुद्धा चांगला आहे आणि decoretion सुद्धा यांनी खूपच चांगलं केलं होतं. त्यानंतर बाजूलाच आणि एक गणपती, घरगुती गणपती, तो सुद्धा 5 दिवसाचा असतो आणि तो सुद्धा गणपती मस्तच होता. हा गणपती त्यांनी केला होता, मला वाटतं बर्फ दाखवलाय त्यांनी, खाली कापूस ठेवलाय, पडदे आहेत आणि निळी लाईट लावली. हा सुद्धा गणपती 5 दिवस आहे. आज संध्याकाळी याचं विसर्जन होणार आहे. आता हे 4 घरगुती गणपती पाहून झाल्यावर मी जाणार आहे या उभ्या बाजारामध्ये असलेल्या मारुती मंदिराच्या आतमध्ये गणपतीला पाहायला. हे जे भगव्या कलरचं दिसतंय लहानसं मंदिर आहे, यामध्ये आहे मारुती आणि त्याला लावला आहे सेंदूर आणि त्याच्या बाजूला आहे गणपती बाप्पा. हा एक मस्त बाप्पा बघून झाल्यावर मी त्यांच्याच शेजारी असलेल्या आणि एका घरामध्ये गेलो. सोनारांची 2 घरं आहेत बाजूला आणि त्या दोन्ही घरामध्ये 2 गणपती असतात आणि ह्या दोन्ही गणपती 5 दिवसाचे असतात. काका आत्ताच जेवले होते आणि सोफ्यावर बसलेत आणि त्यांचा हा मस्तपैकी दिसलेला चांगला गणपती. हा एक गणपती झाला. त्यानंतर तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांच्याच बाजूला असलेल्या गणपतीकडे मी आता जाणार आहे.
आणि हा आहे दुसरा गणपती, घरगुती गणपती नंबर 6. हा सोनारांचा गणपती आहे. पाठीमागे विठ्ठल आणि समोर गणपतीची मूर्ती. देखावा तर मस्तच केला होता आणि आरास सुद्धा खूपच चांगली होती. हा गणपती पाहून झाल्यावर मी आलो बाहेर. तर बाहेर सोनारांच्या प्रत्येक दुकानाच्या बाहेर लाइटिंग लावलेलं होतं. आणि तिथून आता मी पुढे जाणार आहे वेश्यवाड्यामध्ये. वेश्यवाड्यामध्ये आणि एक गणपती आहे आणि तो असतो 21 दिवसाचा. तर ह्या उताराच्या खाली तुम्हाला हे जे मंदिर दिसतंय हे आहे मारुतीचं मंदिर आणि यामध्ये आहे 21 दिवसाचा गणपती बाप्पा. मंदिर लहान आहे आणि आतमध्ये असलेली गणपतीची मूर्ती ही सुद्धा लहानच आहे. प्लॅस्टिकच्या फुलांचा देखावा आहे पण तो मस्तच दिसतोय. हा गणपती पाहून झाल्यावर मी थेट निघालो sawantwadi मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आलोय फुलं घेण्यासाठी. शेवंती, गोंड्यांची फुलं आणि त्यांचे हार. चतुर्थी असल्यामुळे सगळ्या ठिकाणी फक्त हेच आहे. संत गाडगे बाबा फुलमंडई sawantwadi. इथे 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत, 2000 रुपयापर्यंत तुम्हाला हवे तसे हार मिळतात. हे जे मोठे हार दिसत आहेत ते आहेत 500 रुपयाचे आणि जे लहान हार दिसत आहेत ते आहेत 200, 250 आणि 300 रुपयाचे. हा पर्पल कलरचा तर 500 रुपयाचा आहे.
फुल मार्केटमधून फुलं आणि हार घेतला आणि निघालो आणि एक सार्वजनिक गणपती पाहण्यासाठी. आणि तो गणपती आहे sawantwadi नगरपालिकेचा. ही आहे sawantwadi नगरपालिका आणि ती आहे तळ्याच्या बरोबर समोर. आणि तळ्याच्या मधोमध हे जे दिसतंय ते आहे RPD high school आणि ज्युनियर कॉलेज. आणि याच्या समोर आता जे दिसतंय ते आहे कोर्ट. आणि ही बाजूला आहे तीच जागा जिथे मी स्टार्टिंगला पोहोचलो होतो, ती म्हणजे गणपती विसर्जन स्थळ. इथून पुढे आता मी जाणार आहे नगरपालिकेच्या गणपतीकडे, जी आहे जो आहे या बिल्डिंगमध्ये. आणि जावं लागतं आपल्याला मार्केटमधून. तर चतुर्थी असल्यामुळे फुलं, फळं, भाजी भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये होती. चाकरमानी मुंबईवरून आल्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात खरेदारीसुद्धा चालली होती आणि sawantwadiला गर्दीसुद्धा होती. आज पाचवा दिवस असल्यामुळे खूप जणांचे आज गणपती जातात, त्यामुळे खरेदी करायला भरपूर जण आले होते. आणि या कमानीच्या आतमध्ये आहे नगरपालिकेचा हॉल आणि या हॉलमध्ये असतो 11 दिवसाचा सार्वजनिक गणपती.
नगरपालिकेने लाइटिंग आणि रंगरंगोटीवरती खर्च केलेला दिसतोय. आणि आता पहिल्या माळ्यावर हा येतोय नगरपालिकेचा गणपती. वा, देखावा तर खूपच चांगला आहे आणि गणपती सुद्धा खूपच चांगला आहे. गणपतीची मूर्ती ही 3 ते 4 फुटाची आहे आणि 11व्या दिवशी याचं विसर्जन होणार आहे. हा गणपती पाहून झाल्यावर मी निघालो आणि एका सार्वजनिक गणपतीकडे येतो आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालईवाडा आणि या हॉलमध्ये असतो 21 दिवसाचा सार्वजनिक गणपती. sawantwadiमध्ये 2 गणपती असतात जे 21 दिवस असतात. त्यातला हा एक आणि दुसरा वेश्यवाड्याचा मारुती मंदिरमधला एक गणपती. decoretion केलं होतं बांबूने, दिसायला सुद्धा मस्त दिसत होतं. आणि गणपती हा 4 ते 5 फुटाचा असतो. 5 दिवसाचे गणपती खूप जणांकडे असल्यामुळे आतमध्ये हलता देखावा अजून त्यांनी साकारला नाही होता, पण आता 6व्या किंवा 7व्या दिवशी हा देखावा ते तयार करणार होते.
हा गणपती पाहून झाल्यावर मी निघालो सालेवाड्यातील आणि एका सार्वजनिक गणपतीकडे. आणि हा गणपती असतो टेम्पोवाल्यांचा आणि हा फक्त 7 दिवस असतो. म्हणजे तर हा गणपती 7 दिवसाचा असतो आणि आज याचं विसर्जन होणार आहे. गणपतीची आरास, मंडप हे खूपच चांगलं होतं. गणपती सुद्धा खूपच चांगला दिसत होता. उत्सव मूर्ती आणि पूजेची मूर्ती दोन्हीही मूर्ती खूपच चांगल्या होत्या. आणि अशा तऱ्हेने sawantwadiतील काही गणपती पाहिल्यावर मी निघालो घरी. तर घरी गेलो, पण मला घाई गडबडीत माझ्या गणपतीचं शूटिंग करता आलं नाही होतं. पण बायकोने जेवढं शूटिंग केलं होतं ते आता दाखवतोय. हा आहे माझा गणपती आणि आमच्या घरातली हे decoretion, साधं सुधं decoretion. आणि गणपती असतो 5 दिवसाचा. आज आमचा गणपती जाणार आहे. तर गणपती बाप्पा मोरया. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.